Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं असून त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शनच्या लोगोचे अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर आणि फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झाले. उषा काकडे प्रोडक्शन निर्मिती Vicky the fool of love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणाही दोघांच्या हस्ते यावेळी क्लॅपिंग करून झाली आहे. मुंबईतील ताज लँड्स एंड येथे नुकत्याच झालेल्या या सोहळ्यात शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, लक्ष्मीनारायण त्रिपाठी, अभिनेता अभिजित खांडकेकर, उद्योजक संजय काकडे, निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचा दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे आणि अभिनेता सुमेध मुदगलकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गजांची उपस्थिती होती. करण जोहर म्हणाले, चित्रपट निर्मितीसारख्या आव्हानात्मक क्षेत्रात उषा काकडे यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. माझा त्यांना नेहमीच पाठिंबा राहील. त्यांच्याकडून अनेक चांगल्या चित्रपटांची निर्मिती होईल. त्यांच्या पहिल्या चित्रपटाचं नाव विकी असून आजवर ते नाव अनेकांसाठी लकी ठरलं आहे. मी मराठी चित्रपटांचा मोठा फॅन असून या मोठ्या बॅनरखाली होत असलेल्या मराठी चित्रपटाचं क्लॅपिंग माझ्या हस्ते होत आहे, याचा मला आनंद वाटतो. मराठी चित्रपट जगभरात नावलौकिक मिळवतोय. महाराष्ट्र आणि त्यातही मुंबईत राहत असल्याचा मला अभिमान वाटतो. मनीष मल्होत्रा यांनी काकडे यांच्या या नव्या उपक्रमाचं कौतुक केलं. बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलेल्या उषा काकडे निर्मिती क्षेत्रातही आपला ठसा निश्चितपणे उमटवतील. अनेकांची मने जिंकण्याचा उषा काकडे यांचा प्रवास सुरू झाला असल्याचं त्यांनी सांगितलंय. उषा काकडे म्हणाल्या, चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवण्याचं स्वप्न खूप आधीपासून पाहिलं होतं. सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना आपल्याला जर अनेक लोकांपर्यंत योग्य मेसेज पोहोचवायचा असेल तर चित्रपट हा एक उत्तम पर्याय आहे. अनेक नवनवीन समाजोपयोगी संदेश देणारे चित्रपट लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा उद्देश राहील. या नवीन प्रवासात माझ्या जवळचे स्नेही मला खूप प्रेम आणि शुभेच्छा देत आहेत. करण जोहर आणि मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते या प्रोडक्शन हाऊसचा शुभारंभ होतोय, ही आनंदाची गोष्ट आहे. Vicky the fool of love असून हा चित्रपट दोन हजार पंचवीसमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येईल. बांधकाम क्षेत्रात गेल्या अठरा वर्षांपासून कार्यरत असलेल्या उषा काकडे ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्याही संस्थापक आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर पाच लाख मुलांना सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्शाचे ज्ञान, ऐंशी हजार मुलांची मोफत दंत तपासणी, एक लाख दहा हजार मुलांचे डोळे तपासणी आणि शस्त्रक्रिया असे उपक्रम यशस्वीपणे राबवलेत. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील उपक्रमांसाठी युनिसेफ संस्थेसोबत भागीदारी करण्यात आली आहे. चित्रपटामध्ये परिवर्तनाची शक्ती लक्षात घेऊन उषा काकडे यांनी गेली तीन वर्षे चित्रपट क्षेत्राचा सखोल अभ्यास केलाय आणि त्यानंतर या क्षेत्रात निर्माता म्हणून पदार्पण करण्याचा निश्चित केला. त्यांचं हे पाऊल त्यांच्यातील समर्पणाचं प्रतीक आहे. येत्या काळात अनेक चांगल्या कथा स्क्रीनिंगवर आणण्यात त्यांचं योगदान राहील. शर्मिला ठाकरे, संजय काकडे यांनीही उषा काकडे यांच्या या कार्याचं आणि पदार्पणाचं कौतुक केलं. अभिनेता अभिजित खांडकेकर यांनी सूत्रसंचालन केलं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.